श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, आपण सगळे स्वामींची कृपा मागतो, पण अनेकदा मनात एक प्रश्न मात्र उभा राहतो, मी एवढी प्रार्थना करतो, मी एवढी सेवा करतो, तरी माझ्या आयुष्यात अडचणी का संपत नाहीत? तर मित्रांनो, आजचा हा संदेश पूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण स्वामी कृपा मिळवण्यासाठी कोणते मोठे विधी नाही, योग्य भाव हवा. स्वामी कृपा म्हणजे काय? तर भक्त हो, स्वामी कृपा म्हणजे फक्त संकट संपणं नाही. ती कधी चुकीचा निर्णय टाळते, चुकीची माणसं दूर करते आणि मनाला शांत करते. ही कृपा दिसत नाही, पण आयुष्य मात्र वाचवते. तर मित्रांनो, स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी किंवा स्वामी कृपा मिळावी यासाठी या व्हिडिओमध्ये आज काही उपाय सांगितलेले आहेत, ते जरूर करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यात स्वामींची कृपा घडेल. तर उपाय नंबर 1, निस्वार्थ भान ठेवणे. स्वामींना कृपा विकत घेता येत नाही, पण मन स्वच्छ ठेवा, हेवा द्वेष सोडा. स्वामी मला हवं ते द्या, यापेक्षा स्वामी तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही मला द्या, हा भाव ठेवा, तरच तुमच्यावर स्वामींची कृपा होईल. उपाय नंबर 2, नियमित नामस्मरण. तर भक्त हो, रोज मोठा पूजापाठ जमेलच नाही असं नाही, पण दिवसातून कधीही मनात म्हणा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, कारण नावातच स्वामी वास करतात. उपाय नंबर 3, संयम. स्वामी लगेच उत्तर देत नाहीत म्हणून भक्त तक्रार करतात, पण लक्षात ठेवा, संयम हीच सर्वात मोठी भक्ती आहे. जर संयम असेल तरच स्वामी कृपा करतात, कारण स्वामींच्या कृपेसाठी त्यांची योग्य वेळ ठरलेली असते. त्यामुळे संयम बाळगणे अतिशय महत्त्वाचं आहे. उपाय नंबर 4, कृपा मागू नका, स्वीकारा. स्वामी म्हणतात, मी कृपा देतच असतो, तू ती स्वीकारायला तयार आहेस का? अपेक्षा कमी झाल्या की कृपा सुरू होते. कारण जेव्हा आपण अपेक्षा करतो, स्वामी मला हे हवंय ते हवंय, तेव्हा स्वामी कृपा करत नाहीत. म्हणून अपेक्षा सोडा, स्वामी आपल्याला हवं ते योग्य वेळेला नक्की देतात, हे मात्र नक्की. उपाय नंबर 5, दुःख आणि कृपा यांचं नातं. दुःख आलं म्हणजे स्वामी रागावले असं नाही. कधी कधी दुःख हेच कृपेचं दार असतं. दुःख माणसाला स्वतःची ओळख करून देण्यासाठी मदत करतं, कारण दुःख आलं की सुख त्याच्या मागोमाग हळूहळू चोर पावलाने येतं. उपाय नंबर 6, इतरांना त्रास न देणे. कोणाचं मन दुखवू नका. स्वामी म्हणतात, जो दुसऱ्याचं दुःख वाढवत नाही, मी त्याचं दुःख कमी करतो. ज्या लोकांना दुसऱ्यांचं वाईट व्हावं असं वाटत असतं, त्या लोकांना स्वामी कधीही कृपा करत नाहीत. उपाय नंबर 7, कृपा गुपचूप येते. स्वामी कृपा ढोलताशे वाजवत येत नाही, ती येते अपघात टळून, चुकीची संगत सुटून, चुकीचा निर्णय टळून. हीच अदृश्य कृपा म्हणजे स्वामींची कृपा. उपाय नंबर 8, भक्त आधी बदलतो. मित्रांनो, स्वामी आधी परिस्थिती बदलत नाहीत, आधी भक्त बदलतात. त्याचं मन बदलतात, त्याचा स्वभाव बदलतात, राग कमी होतो, संयम वाढतो, शांतता येते. हाच कृपेचा पहिला टप्पा असतो. उपाय नंबर 9, मौन आणि स्वामी. मित्रांनो, स्वामी मौनात जास्त ऐकतात. जे आपण वाजवत गाजवत जे स्वामींच्या समोर नवस वगैरे करतो ना, तेव्हा स्वामी ऐकत नाहीत. खरंच मनापासून, अगदी अंतर्मनातून जेव्हा आपण स्वामींना हाक मारतो, तो आवाज स्वामींच्या थेट हृदयापर्यंत पोहोचतो. कधी कधी फक्त शांत बसून स्वामींचं नाव घ्या, तो आवाज स्वामींपर्यंत नक्की जातो. उपाय नंबर 10, अंतिम श्रद्धा. मनात एकच विचार ठेवा, स्वामी जे करतात ते योग्यच करतात. ही श्रद्धा आली की चिंता कमी होते. स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी नक्की कृपा करतात. फक्त संयम आपण ठेवलाच पाहिजे. स्वामी भक्तांचं एवढंच काम आहे की संयम ठेवा. तुमच्या योग्य वेळाला स्वामी तुम्हाला जे हवंय ते देतीलच. मित्रमैत्रिणींनो, तुमच्यासाठी खास हा स्वामींचा महत्त्वपूर्ण संदेश आहे, नक्की ऐका. एक भक्त रोज विचारायचा, माझं दुःख कधी संपेल? एक दिवस उत्तर मिळालं, दुःख संपायला नाही तर तुला ते मजबूत करायला आलं आहे. त्या दिवसानंतर दुःख कमी झालं नाही, पण तो भक्त तुटला नाही आणि हाच क्षण होता स्वामी कृपेचा. स्वामी भक्तांनो, आता डोळे बंद करा, मनात स्वामींचं नाव घ्या, श्री स्वामी समर्थ असे शब्द काढा. माझं सर्व तुझ्यावर सोपवलं आहे, मला जे योग्य आहे तेच मला द्या. लक्षात ठेवा भक्त हो, स्वामी कृपा मागणाऱ्यांना नाही, विश्वास ठेवणाऱ्यांना मिळते. जय जय स्वामी समर्थ. तर भक्त हो, आजचा हा संदेश ऐकून तुमच्या मनाला थोडी तरी शांतता मिळाली का? ऐकताना कुठेतरी वाटलं का हे माझ्यासाठीच बोलतायत? जर तसं वाटलं असेल तर समजा स्वामी तुमच्याशी बोलले. कमेंटमध्ये फक्त स्वामी समर्थ लिहा. आणि हा व्हिडिओ, ह्या संदेश आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन संदेश पाहण्यासाठी आपल्या Swami Krupa Motivational Hub या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.